नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे आठ मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीची संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे दोन हजार एकोणनव्वद क्विंटल. किमान दर आहे सहा हजार पंचावन्न रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे सहाशे क्विंटल. किमान दर आहे सहा हजार सहाशे वीस रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. जात आहे लाल तूर. पुढील पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे पाच हजार तीनशे पंधरा क्विंटल. किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे चार हजार पंच्याहत्तर क्विंटल. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे.